हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत, पाठ खूप दुखते, कंबर खूप दुखते किंवा आमचं वय खूप जास्त आहे किंवा प्रेग्नेन्सीनंतर पोट खूप पुढे आलेलं आहे, म्हणजे आता तुमचे प्रेग्नेन्सी होऊन फक्त दोन किंवा तीनच महिने झालेले आहेत, कोणतंही ऑपरेशन झालेलं असू द्या पण तुम्हाला वजन कमी करायचं आहे, कोणत्या एक्सरसाइज कराव्या काहीही समजत नाहीये. आज मी या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला एकदम सोपे असे काही व्यायाम सांगणार आहे. तुमचं वय जास्त असू दे किंवा कमी असू दे, कितीही असू दे, ऐंशी नव्वद त्याच्या खाली असू दे, एकदम सोपे असणार आहेत. काहीही करायचं नाहीये, एका जागेवरती बसून तुम्हाला हे व्यायाम करायचे आहेत. दररोज केलात ना फक्त किती जास्तीत जास्त दहा मिनिटं लागणार आहेत, अगदीच जास्त वेळ नाहीये तर पाच मिनिटं करा, पण दररोज करा. बघा शरीराची दररोज हालचाल केलात ना तुमचं ब्लड सर्क्युलेशन सुद्धा चांगलं होणार आहे, तुमची बॉडी जी स्टीफ झालेली आहे ना ती पूर्णपणे तुमचे स्नायू एकदम मोकळे होणार आहेत. त्यामुळे दररोज थोडी हालचाल करा, खूप गरजेचं आहे हे. हा ठीक आहे, कधीतरी एखादा दिवस तुमचा चुकतोय चालेल, पण दुसऱ्या दिवशी उठून एक्सरसाइज करायला सुरुवात करा. काहीही करायचं नाहीये, टीव्ही बघत बघत सुद्धा तुम्ही हे सगळे व्यायाम करू शकता. आळस कंटाळा करत राहिलात तर तुम्ही करू शकणार नाहीये, त्यामुळे स्वतःसाठी फक्त थोडा वेळ द्या आणि दररोज करा. थोडा वेळ प्राणायाम करा. प्राणायामचा व्हिडिओ सुद्धा मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. खूप साधे आणि सोपे व्यायाम असतात. तर मग चला सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. थोडासा इथं सूक्ष्म व्यायाम आपल्याला करून घ्यायचा आहे. तर का तर बॉडी आपली एक्सरसाइज करायला तयार होणार आहे, एकदमच लगेच एक्सरसाइज करायला जायच्या नाहीयेत की बसलो आणि फक्त स्टार्ट केलं. थोडं सुरुवातीला आपली बॉडी खूप कडक असते, त्यामुळे थोडं सूक्ष्म व्यायाम करून घेणं खूप गरजेचं आहे. पाय असे तुम्हाला लूज ठेवायचे आहेत, व्यवस्थित सरळ बसायचे, पाठ कंबर सरळ असणार आहे. जास्त वय असेल, पाठ कंबर सरळ राहत नसेल, पाठीमागे भिंतीचा सपोर्ट घेऊन बसलात तरीही चालेल. हा इथे काय करायचंय, मी तुम्हाला इथे एक दोन प्रकार करून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल. आणि तुम्हाला काय करायचंय, ह्याचे दररोज दहा दहा काउंटिंग करायचे आहेत. आता सुरुवातीला पाच केलात ना तरीही चालेल. काय करायचंय, श्वास घेतली की मान वरती आणि तो घेतलेला श्वास सोडत मान खाली. तुमची चिन इथे गळ्याला टच करण्याचा प्रयत्न करा, टच होत असेल तर टच करा. पुन्हा श्वास घेतला, मान वरती, श्वास सोडत खाली. बस असं तुम्हाला दहा किंवा सुरुवातीला पाच वेळा करा. त्यानंतर काय करायचंय, हळूहळू मान तुमची उजव्या साईडला ड्रॉप करण्याचा प्रयत्न करा, खाली वाक घेऊन जा. तुमची मान, तुमचं डोकं तुमच्या शोल्डरला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. उगाचच त्रास देऊन करायचं नाही, इथेपर्यंत गेली ना तरीही चालेल. हा त्यानंतर पुन्हा डाव्या साईडला, पुन्हा इथे श्वास घेतला, श्वास सोडत उजव्या साईडला, पुन्हा इथे श्वास घेतला, श्वास सोडत डाव्या साईडला. एकदम स्लोली करायचं आहे, अजिबात घाई करायची नाही. एक मिनटं पण लागणार नाही आहे, एका मिनिटातच तुमचे हे सगळे सूक्ष्म व्यायाम होऊन जाणार आहे. त्यामुळे जर घाई असेल तर फक्त दोन तीन वेळा केलात ना तरीही चालेल, पण कंपल्सरी करा. आता नंतर आपण हे तुम्हाला दहा दहा वेळा करायचं आहे. त्यानंतर काय करायचंय, दोन्ही हात आपले असे शोल्डरवरती ठेवायचे आहेत, हा, आणि पूर्ण शोल्डरला रोटेट करायचंय. जर पूर्ण एल्बो तुमचे असे टच होत नसतील तर काय करा, इथे असं रोटेट केलं तरीही चालेल. वन टू थ्री. आता तुम्ही असं क्लॉकवाईज केलं की आपल्याला विरुद्ध दिशेने अँटी क्लॉकवाईज करायचं, असं केलं तरीही चालेल. वन टू थ्री. हां, असं पाच पाच वेळा करून घ्या, हळूहळू दहा वेळा करायचं आहे क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज. आता इथे आपण नेक्स्ट पाहणार आहोत. आता इथे काय करायचंय, दोन्ही हात तुम्हाला इथे असे तुमचा एल्बो पकडायचा आहे, इथेपर्यंत हात जात नसतील तर असे ठेवा, असे ठेवलात ना तरीही चालेल. फक्त हात असे चेस्टच्या समोर असणार आहे. फक्त इथे श्वास घेतला, हात वरती, पुन्हा श्वास सोडत दोन्ही हात चेस्टच्या समोर आणायचे. बघा, वन टू थ्री फोर. आता हे सगळे व्यायाम झाले, असं तुम्हाला दहा वेळा करायचे. आता हे सगळे व्यायाम झाले की आपण एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत. एकदम सोपे साधे आहेत, कोणालाही जमणार आहे. माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू करून पहा, जेणेकरून तुम्हाला सगळे एक्सरसाइज ना ह्या व्यवस्थित समजतील कशा प्रकारे करायच्या आहेत त्या. तर चला, अजिबात घाई करायची नाहीये. काय करायचंय, दोन्ही पाय ना तुम्हाला असे समोर ओपन करायचे आहेत. मी तुम्हाला थोडंसं क्रॉस होऊन दाखवते. आता दोन्ही पाय तुम्हाला नाही ते व्ही शेपमध्ये ओपन करायचे आहेत, म्हणजे जास्त पण नाही आणि कमी पण नाही. आता इथे ओपन केलात तुम्ही की ते काय करायचं, एकदम छान आणि सोपा व्यायाम असणार आहे. पाठीमागे भिंतीला असं टेकून बसलात तरीही चालेल, पण पाठ कंबर सरळ ठेवण्याचा प्रयत्न करा. आता इथे काय करायचंय, आपला उजवा हात आपल्या बोट पायांच्या बोटाला असा टच करायचा आहे आणि आपला डावा हात असा पाठीमागे आणि पाठीमागे बघायचंय आपल्या हाताला. आता जर ज्या लोकांना मानदुखीचा त्रास आहे, पाठीमागे बघू शकत नाही, त्यांनी काय करायचं, फक्त एवढं पर्यंत मान घेऊन गेलात किंवा अगदीच इथेपर्यंत ठेवली तरीही चालेल. हां, असं तुम्हाला ट्विस्ट करायचंय. आता तुमचा डावा हात तुमच्या उजव्या पायाला असणार आहे आणि डा उजवा हात सरळ. One two three four five. आता बघा, आता काही लोक बोलतील की आमचा हात इथेपर्यंत जातच नाही, तर त्यांनी काय करायचंय, आता समजा समजा तुमचा हात इथेपर्यंत जात नाही, इथे पकडा चालेल, इथेपर्यंत जातोय ना, बस एवढ्यापर्यंत पाठीमागे जाता येते चालेल. फक्त पाठ कंबर सरळ ठेवा. वन टू थ्री, बस असं केलात ना तरीही चालेल. दररोज करून बघा, पूर्ण तुमची ही ट्विस्टिंग आहे ना ही तुमच्या कमरेपासून पोटापासून येणार आहे, त्यामुळे पुढे आलेलं पोट, इथे खाली चरबी लटकत असेल ती सुद्धा कमी होणार आहे. नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. दोन्ही पाय इथे एकत्र ठेवायचे, सरळ बसायचे, दोन्ही हात अंगठा आतमध्ये असणार आहे, बोटं क्लोज करायचे, हात असे ठेवायचे आहेत, असं समजायचं हातामध्ये काठी आहे आणि तुम्ही तिला पाठीमागे ओढताय, पुढे घेऊन जाताय आणि आपल्या पूर्ण आपल्या पाठीमागे अशी ओढताय असं समजायचं आहे. व्यवस्थित घट्ट हात ठेवा. इथे तुम्हाला श्वास घ्यायचा आहे, थोडंसं बॉडी पाठीमागे जाणार आहे, बस.
असं तुम्हाला क्लॉकवाईज दहा वेळा, आता विरुद्ध दिशेने म्हणजे खालून आपल्याला करायचं आहे वन टू. समजा जास्त खाली वाकता येत नसेल त्यांनी काय करायचं आहे, बस एवढं केलं तरीही चालेल. हातात एक कपडा घेतला आणि केला तरीही चालेल. ज्या लोकांना जास्त पाठदुखी कंबरदुखी आहे त्यांनी जास्त समोर वाकायचं नाही आहे किंवा खूप जास्त मोठं ऑपरेशन झालेलं आहे तर एकदा डॉक्टरांशी बोलून घ्या आणि त्यानंतरच करा. हां, पण एकदम जर सोप्या पद्धतीने केलात ना तर तुम्हाला त्रास होणार नाही. काय करायचं आहे, जर बघा खूप जास्त त्रास होतोय त्यांनी बस इथेपर्यंत गेलात म्हणजे जास्त खाली वाकायचं नाही आहे. कराल ना त्यावेळेला समजणार आहे, पूर्ण हा प्रेशर आहे ना हा तुमच्या इथे पोटावरती येतो. नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. आता इथे दोन्ही पायांमध्ये ना थोडंसं आपल्याला गॅप ठेवायचं, अंतर ठेवायचं आहे. दोन्ही हात इथे असे खाली असणार आहेत, व्यवस्थित बसायचं आहे, असं खाली वाकून बसू नका, व्यवस्थित बसा. हां, आता तुमचा हळूहळू उजवा पाय फोल्ड केलात तुम्ही की आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही हाताने आपला हा पाय इथे पकडायचा आहे, हात इंटरलॉक करायचे आणि आपल्या पोटावरती हलकासा असा पुश करायचा आहे. बघा वन, पुन्हा पाय खाली ठेवला, पुन्हा डावा पायाला पुश केला, टू थ्री फोर. आता बघा, आता जर तुमचा पाय पूर्ण असा जवळ येत नाहीये, इथेपर्यंत येतोय, इथेपर्यंत आला ना चालेल. हळू असा हाताने पाय उचला, वरती उचललात असं केलात तरीही चालेल. हळूहळू जसं आठ दिवस दहा दिवस प्रॅक्टिस कराल ना तसं तुम्हाला जमणार आहे. आता ह्या सगळ्या एक्सरसाइज तुम्हाला ना किमान वीस वीस वेळा काउंट करून दररोज करायच्या आहेत. आता नेक्स्ट आपण पाहणार आहोत काय करायचं आहे, इथे बटरफ्लायमध्ये बसायचं आहे. बटरफ्लायमध्ये बसताना कसं बसायचं आहे बघा, दोन्ही पाय ओपन केले, उजवा पाय जवळ आणला, समजा इथेपर्यंत येत नाहीये इथेपर्यंत घेऊन या, त्यानंतर डावा पाय जवळ आणला, दोन्ही पाय एकत्र जॉईंट केले. हां, आपले पूर्ण पाय जॉईंट करा. होत नसतील एवढा गॅप राहतोय सुरुवातीला चालेल, पण समजा होत नाहीये त्यांच्यासाठी सांगते, ज्यांना होतोय त्यांनी व्यवस्थित जॉईन करायचे आहेत, पाय असे जवळ घेऊन यायचे आहेत, जेवढे येत आहेत तेवढे. आता ज्यांचा गा गॅप राहतोय म्हणजे अंतर राहतंय त्यांनी काय करायचं, असं पकडायचं फक्त आणि पायवरती वन टू थ्री फोर. हां, जे इझिली करू शकतात त्यांनी सरळ बसायचं आहे. वन टू थ्री, किमान वीस वेळा तरी करा, हळूहळू काउंटिंग वाढवायचं आहे. बघा किती सोपा आणि साधा व्यायाम आहे. बस अँड रिलॅक्स. असं तुम्हाला वीस वेळा करायचं आहे आणि रिलॅक्स व्हायचं आहे, काहीही करायचं नाही आहे. हे सगळे व्यायाम झाल्यावरती किमान पाच मिनटं, पाच मिनटं नाही आहे तर दोन तीन मिनटं प्राणायाम करा. प्राणायाम करताना सुद्धा स्लोली आरामशीर श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे, श्वासावरती लक्ष ठेवा, डोकं शांत ठेवा आणि प्राणायाम करा. बघा किती छान वाटणार आहे, पूर्ण दिवस तुमचा प्रसन्न जाणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करायला मात्र विसरू नका. कुठून व्हिडिओ पाहताय कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.